श्री गजानन प्रसन्न, श्री रामेश्वर माऊली प्रसन्न. नाट्य रसिकांना खुश खबर. दरवर्षीप्रमाणे यंदाही आषाढी एकादशी निमित्त बुधवार दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्र ठीक साडेसात वाजता श्री रामेश्वर मंदिर घावनळे येथे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामवंत व अभ्यासू संयुक्त दशावतार कलाकारांच्या संचात खास लोकाग्रहास्तव संयुक्त दशावतार नाट्यप्रयोग मित्र झाला अमित्र, मित्र झाला अमित्र अर्थात सारस्वत पिष्पलाद जन्म. भूमिका आणि कलावंत गणपती रवी सावंत, वृत्रासुर उदय मोर्ये, महाविष्णू आबा कलिंगन, नारद योगेश कोंडुरकर, शूपराजा केशव खांबल, ब्राह्मण अनिल घावनळकर, इंद्र सागर गावकर, सुभद्रदासी यश जळवी, अलंबुषा गोट्या येरागी, सेवक मंगेश साटम, दधीची ऋषी दत्तप्रसाद शेणई. खास आकर्षण बालकलाकार सारस्वत राज गोवेकर, पिष्पलाद यश कदम, संगीत साथ सावंत बंधू अर्थात चिन्मय सावंत, मंदार सावंत, पियुष सावंत. विशेष सहाय्य रामेश्वर माऊली दशावतार नाट्य मंडळ घावनळे. तरी सर्व नाट्यरसिकांनी सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढी एकादशी निमित्त घावनळे श्री रामेश्वर मंदिर येथे नाट्यप्रयोगास उपस्थित राहण्यास विसरू नका. धन्यवाद. माझा सिंधुदुर्ग, मीनानाथ वारंग.
तव वंदना गणेशा करीतो तव वंदना गणेशा तुझला शिव नंदना गणेशा तुझला गणेशा तुझला श्री गणेशा हे ओंकारा, श्री गणेशा श्री गणेशा श्री गणेशा हे ओंकारा, करीतो तव वंदना मोरया, करीतो तव वंदना.